भाऊ, आज तुम्ही नगर परिषदमध्ये आले तर काय लोकांचे काय समस्या आहे?
आपल्या शहरात गेल्या बऱ्याच दिवसापासून घरा घरकुलाचे कामं चालू आहे आणि चौथ्या डी पी आरचे कामं लोकांनी सुरू केले आणि बऱ्याच जणांचे काही स्लॅब लेवलला, काही लिंटल लेवलला कामं गेलेले आहेत, पण त्यांना अद्यापपर्यंत एक रुपया आज आजपर्यंत मिळालेला नाही. म्हणून त्या लोकांची समस्या घेऊन आम्ही नगरपालिकेकडे आलो की या लोकांना एवढे त्यांनी व्याजानं पैसे काढले, कोणी उसनवारीनं प- करून ते घराची कामं केले, त्यांना अद्यापपर्यंत एकही हप्ता टाकला गेला नाही, तर हे तात्काळ टाकावे ही मागणी घेऊन आम्ही अ, नगर परिषदच्या सी ओला भेटायला आणि निवेदन दिलं. त्यांनी आम्हाला आज आश्वासन दिलं की येत्या आठ दिवसात जे नवीन ज्यांना एक रुपया मिळाला नाही अशांचे पहिल्या आठ दिवसात पहिला हप्ता आणि पुढच्या आठ दिवसात दुसरा हप्ता त्यांचा टाकू आणि ज्यांचे काही कामं जास्तीचे झाले असेल त्यांचे तिसरा चौथा हप्ता असेल तोही टाकण्याचा त्यांनी आम्हाला आश्वासन दिले. पण या आठ दिवसात पहिला हप्ता निश्चित पडेल अशी त्यांनी आम्हाला ग्वाही दिली. हे जर नाही टाकला आठ दिवसात तर परत आम्ही इथं आंदोलन उभं करू. धन्यवाद.
ओके.